बौद्ध कथा अस्तित्वाची तीन लक्षणे नैसर्गिक वस्तूच्या अस्तित्वाशिवाय बुद्धाने कोणते विचार मांडले ते विद्यार्थ्यांना माहीत असणे जरुरीचे आहे सजीव व निर्जीव वस्तूविषयी तीन महत्त्वाची लक्षणे त्यांनी सांगितलेली आहेत ती खालीलप्रमाणे आहेत एक अनिच्छ लखन म्हणजेच अनित्य लक्षण नंबर दोन दुःख लखन म्हणजे दुःख लक्षण तीन अनात्त लखन अनात्मलक्षण लक्षण म्हणजे अनित्य लक्षण अनित्य लक्षण म्हणजे अशाश्वतपणा होय प्रत्येक वस्तू ही बदलकारी ना ना आहे नाशवंत आहे आणि ती अस्थिर व अविश्वसनीय आहे कोणतीच वस्तू शाश्वत नाही सर्व वस्तू सतत नाश होत जातात आपण त्या वस्तूला धरून ठेवू शकत नाही आज मी ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत ती उद्या राहू शकत नाही किंवा त्यानंतर काळात राहू शकत नाही उदाहरणार्थ आपण एका पेटत्या मेणबत्तीचे निरीक्षण करू तिच्या ज्योतीविषयी विश्लेषण करू त्यातून काही विशेष लक्षणे स्पष्ट होतात सुरुवातीला मेणबत्ती पेटविल्यावर तिची ज्योत सतत वाढत जाते काही वेळ सामान्य स्थितीत जळत राहते नंतर हळूहळू संपतांना कमी कमी होत जाते व शेवटी संपूर्ण नष्ट होते दुसरे उदाहरण सजीवांच्या जीवनचक्राचे जीवन पाहू तो प्राणी असेल मानव असेल किंवा वनस्पती असेल लहान मुलं जन्मास येतात ते वाढू लागते तरुण होते नंतर वृद्ध होते व आजारी पडून शेवटी मृत्यू येतो फुल उमलते नंतर काही वेळाने कोमेसते व शेवटी सुकून जाते अशाप्रमाणे हे अद्वितीय विशेष लक्षण आपण निरीक्षण केल्यानंतर ध्यानात येते की ज्योत ही अशाश्वत आहे त्याचप्रमाणे आपल्या ध्यानात येते की सर्व वस्तू ह्या बदलणाऱ्या आहेत व त्या अशाश्वत आहेत नंबर दोन दुःख लक्षण म्हणजेच दुःख लक्षण माणसाचा तथा प्राण्याचा असंतुष्टपणाचा अनुभव म्हणजे दुःख होय मानव प्राणी यांचे जीवन दुःखमय आहे दुःख लखणाचे चिन्हे क्लेश दडपण विफलता वेदना आजारीपणा दुर्दैवीपणा अस्थिरपणा वगैरे आहेत अशाश्वतपणेपणाचे लक्षण म्हणजेच दुःख होय संसारातील जन्ममृत्यूचे चक्र हे दुःखमय आहे अशी सुज्ञांनी संकल्पना आहे थोडक्यात बोलायची झाल्यास पृथ्वीवरील दुःखाची संकल्पना आपणच खालील यादीप्रमाणे दर्शविता येईल एक जन्मामुळे दुःख दोन नाशामुळे दुःख तर तीन शारीरिक आजारपणामुळे दुःख चार मानसिक आजारपणामुळे दुःख पाच मृत्यूमुळे दुःख शोकामुळे दुःख आक्रोशामुळे दुःख आठ आशाभंगामुळे दुःख नऊ प्रियजनांच्या विभक्तीमुळे होणारे दुःख दहा अनिष्ट वस्तूप्राप्तीमुळे दु होणारे दुःख अकरा इच्छा अतृप्तीमुळे होणारे दुःख बारा अप्रिय व्यक्तींच्या संघामुळे होणारे दुःख तेरा वाईट वातावरणात राहत असल्यामुळे होणारे दुःख जागतिक सोग जरी प्राप्त झाले तरीही प्रसंगानुसार तेथेही ते दुःख प्रवेश करेल नंबर तीन लक्षण म्हणजे अन अनात्मलक्षण अनात्म प्रत्येक वस्तू ज्या अस्तित्वात आहे त्या निरपेक्ष आहे प्रत्येक वस्तू निरपेक्ष आहे कारण त्या वस्तूचा असा स्वतंत्र भाग सापडू शकत नाही ज्याला आपणा स्वतंत्र म्हणता येईल म्हणून आपणच कोणत्याच बाबीवर अधिकार सांगता येत नाही उदाहरणार्थ आपण आपल्या शारीरिक सांगू शकतो नाही की तू आजारी पडू शक नको नाही म्हणून म्हणता येईल की मानवी शरीर विविध घटकांचा संच आहे त्यात पाच वस्तूंचे अस्तित्व आहे शरीर भावना मन मानसिक कार्य व जागृतपणा ह्या पाच घटकाला अलग करता येत नाही त्यामुळे कोणताच घटक कायमस्वरूपी नाही त्यांपैकी एक जरी नष्ट झाला तरी मागे काहीच राहत नाही सजीव व निर्जीव घटक चार बाबींपासून बनलेले आहेत पृथ्वी पाणी तापमान व वायू मानवी शरीर आणखी पुढे बत्तीस घटकांचे बनलेले आहे पाणी रक्त अश्रू तेल कप लाळ अस्थि दात नखे केस मांस यकृत फुप्फुसे इत्यादी जर वरीलपैकी एखादा भाग योग्य प्रकारे काम करीत नसेल तर त्या शरीराचे अस्तित्वच नाहीसे होते बुद्धांनी स्पष्ट केले आणि आपल्या शिकवणातून सांगितले की प्राथमिक तीन वाईट बाबी इच्छा द्वेष व मोह जर स्वतःमधील नष्ट झाले तर मनुष्य सर्व बाबींपासून मुक्त होईल व तेथे अज्ञानाचा नाश झालेला असेल त्याने स्वत ओलांडलेले असेल मन हे दिव्यत्वप्राप्ती झालेले असेल अशाच नवनवीन बुद्धांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा